आयुष्यात न मिळणाऱ्या गोष्टी आज त्यांनी मला दिल्यात, त्यामुळे दोघांचं नातं एकदम घट्ट आणि कायम राहील.
गोष्टी.
MD आणि RD हे समीकरण कसं जुळलं? बकासूर हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सूर्य आणि त्याच्या प्रकाश झोताने अनेक जण उजेडात आले, त्यातील एक RD.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. नमस्कार RD.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे RD, ज्यानं फोटोग्राफी क्षेत्रात केली PhD.
नमस्कार, मी ऋषिकेश दत्तात्रय धनवडे, राहायला मुंबईत असतो, पण जास्त बकासूरच्या गोट्यावर दिसतो. कारणच तसं आहे की एक अतूट नातं माझं बकासूरचं आणि माझं झालं आहे. माहीत नाही, म्हणजे खूप जगप्रसिद्ध नंदी आहे हा. या क्षेत्राची सुरुवात मी बकासूरपासूनच केली, सर्वांना माहीत असेल. पण आज भूतो न भविष्य असा हा सोहळा आज आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर बकासूरचे अपडेट्स जसे तुम्ही प्रत्येक चॅनलला देता, तसंच मी माझ्याच छोट्याशा क्रिएटिव्हिटीनुसार, म्हणजे रील्सनुसार एक जे कोणी हा क्षेत्र म्हणजे जे कोणी बघत असतील, लाईव्ह म्हणा, रील्समध्ये म्हणा, यूट्यूबमध्ये म्हणा, त्यांना माझा एक छोटासा प्रयत्न असतो त्यांना दाखवण्याचा. आणि हा भूतो न भविष्य असा हा सोहळा आज तुम्हाला यूट्यूबवरती पित्री लाईव्ह या चॅनलवरती तुम्हाला सर्वांना बघायला मिळणार आहे.
हो, आणि आम्हाला म्हणजे समजून घ्यायला आवडेल की तुम्ही अगोदर वेगळ्या क्षेत्रात फोटोग्राफी करत होते, पण आता शर्यत क्षेत्राकडे कसं वळले तुम्ही?
सुरुवात माझी एक महाराजांच्या किल्ल्यापासून झालेली रील्सची. त्यामुळे सर्व प्रकारच्या आपण रील्स केल्या. ज्या ज्या क्षेत्रात गेलो त्या त्या क्षेत्रामध्ये सर्व प्रकारच्या छोट्या छोट्या रील्स बनवल्या, जसं की कबड्डी असेल, राजकारण असेल, त्यानंतर आत्ता बैलगाडी क्षेत्र सुरू केले. 6-8 महिने झाले असतील मला. मागच्या बैल पोळ्यापासून मी बकासूरसोबत, मोहिलसोबत माझा कॉन्टॅक्ट चांगला झाला. एक मैत्री रूपात भावासारखं नातं तयार झालं. प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वांना सोबत घेऊन जाणारा मोहिल, जसं की आज मला तो सोबत घेऊन संपूर्ण बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणजे सोबतच असतो आम्ही. एक भावासारखं नातं माझं त्याचं झालं आहे. त्यामुळे म्हणजे एक आवड निर्माण झाली की की आपला मित्र भावासारखा आहे, त्यामुळे एक नातं तयार झालं आणि प्रत्येक बैलगाडी मैदानामध्ये सोबत असतो, सोबत जातो, सोबत येतो.
मग पहिल्यांदा बकासूरची व्हिडिओ कुठली होती?
बकासूरची एक बकासूर जेव्हा रुस्तम हिंद केसरी झालेला तेव्हा मी पुण्यामध्ये एक बालेवाडी स्टेडियमला कबड्डीचे सामने चालू होते, तर सामने संध्याकाळी असायचे 6 वाजता, दुपारचा टाईम असाच फ्री असायचो. तर म्हटलं कुठेतरी जावं, वेळ घालवावा. तर एक माझा मित्र आहे महाडचा, विराज वांद्रे म्हणून, तो मला म्हटला की माझ्या मित्राचा बैल आहे एक, खूप जगप्रसिद्ध आहे. आणि तेव्हा काय म्हणजे जास्त माहीत नव्हतं की या नंदीबद्दल काय आहे इतिहास. जसं की गोट्यावरती मी आलो, गोट्यावरती आलो आणि मग त्या नंदीचं रूप बघितलं, नंदीचं रूप बघितलं तर ते मनात भरलं, म्हणजे कुठेतरी असं पॉझिटिव्ह वाईब्स आले. वाईब्स आले तर मी म्हटलं एक आता कबड्डीचे व्हिडिओ करतो म्हणा, कबड्डीच्या व्हिडिओ सर्व बघतात, पण आपण एक या नंदीचा व्हिडिओ करू. या नंदीचा व्हिडिओ करताना जसं की नंदी गोट्यातून बाहेर आला तर तशी डरकाळी दिली, डरकाळी दिली तर ते ऑन रेकॉर्ड झालं माझ्या कॅमेऱ्यामध्ये.
अच्छा.
तर तो वॉइस जो होता तर तो असा मी जेव्हा इन्स्टाला टाकला तो असा सगळ्यांच्या कमेंट्स आला की वाघाचा म्हणजे आवाज किंवा वाघाची डरकाळी, असं त्या व्हिडिओचं स्वरूप होतं.
हो, त्या पद्धतीचं.
आणि त्या व्हिडिओनी माझी सुरुवात झाली असं.
आणि ती रील अक्षरशः प्रचंड व्हायरल झाली. आज पण अनेक लोक ती पाहतात किंवा आता पण तुझ्या बऱ्याच व्हिडिओज आम्ही रील्स पाहत असतो. तर मग मैदानात कशी सुरुवात झाली?
मैदानामध्ये बघा आता कसं जायचो मी मैदानामध्ये, मोहिल तेव्हा म्हणजे जेव्हा मी आवड म्हणजे एक आवड निर्माण झाली या क्षेत्राची, तेव्हा मी मोहिलला कॉन्टॅक्ट केलेला की मोहिल मला मैदानामध्ये यायचं तर कसं यायचं, काय असायचं, कारण की मुंबईमध्ये आमच्या इथे बिनजोड हे क्षेत्र जास्त प्रमाणात चालतं, पण आपल्याला बकासूर त्या मैदानामध्ये दिसायचं नाही.
हो. हं,
बकासूर आपल्याला घाटावरती दिसायचा 3 फेऱ्यांमध्ये. तर म्हटलं की 3 फेऱ्यांच्या मैदानात आपण कसं जायचं, तर जायचं म्हटल्यावरती मैदान सगळे घाटावरती सातारा, पुसेगाव, पेटगाव या साईडला मैदान असायचे.
हं, हं,
माझ्या घरापासून जवळजवळ एक 400-350 किलोमीटर मला प्रवास करावा लागायचा. प्रवास असा करायला लागायचा की मी एकटाच असायचो, कोणीच नसायचं माझ्यासोबत यायला पण आणि सोबत पण. तर मग एक मैदान असंच ठरवलं की एक मैदान जाऊयात आपण.
हं.
तर जायचं कसं, जायचं कसं म्हटलं मोठा प्रश्न, मोठा प्रश्न म्हटलं तर मग एकदा विचार केला की काही होऊ दे, आपण एका मैदानाला तरी जायचं, एक बघूया, एक्सपिरियन्स घेऊया.
अच्छा.
तर कल्याणवरून असंच म्हणजे कल्याणवरून पनवेल, पनवेलवरून पुणे, पुण्यावरून सातारा, साताऱ्यावरून पेडगाव, पेडगावमधून बसस्टँडवरून मैदानामध्ये, असं एक 6-7 प्रकारच्या मला म्हणजे गाड्या चेंज करायला लागायच्या. देवाच्या आशीर्वादाने या जे पण आहे माझ्या आयुष्यात म्हणजे काहीच नव्हतं, म्हणजे 10 रुपये पण म्हणजे खिशामध्ये नसायचे त्या टायमाला.
हं,
असे व्हिडिओ करायचो, कधी कधी लोकांच्या फ्रीमध्ये करायचं, कोणी कोणी फसवायचं, आज देतो उद्या देतो असं करायचं.
हं. अच्छा.
पण ज्या दिवशीपासून या नंदीची सेवा करायला लागलो, म्हणजे एक प्रकारे मी सेवाच करतोय.
हं,
आज ऑन रेकॉर्ड सांगतो की मी एकही रुपया म्हणजे मला मी मानधन असं मी या हिशोबाने येतच नाही की मला मानधन भेटेल, मला 4 पैसे भेटतील.
हं.
मला मी त्या देवाची सेवा केली, म्हणजे मी आज या देवाची सेवा करतोय, मला उद्या चांगल्या प्रकारात आणि मोठ्या प्रमाणात खूप मोठं काम येईल. पण या हिशोबाने मी या देवाच्या आशीर्वादाने आज माझ्याकडे सगळ्या गोष्टी आल्या, सर्व ज्या अपेक्षा पण नाही ठेवणार ह्या या गोष्टी आल्या.
हो, नक्कीच.
तर प्रवासाचीच गोष्ट राहिली. प्रवासाची गोष्ट म्हणजे 7-8 म्हणजे यायला 7 गाड्या चेंज करायचो, जाताना एक 4-5 गाड्या चेंज करायचो. जाताना मोहिलसोबत पुण्यापर्यंत यायचो, पुण्यापासून पुढे प्रवास चालू करायचो. पण आज या देवाच्या आशीर्वादाने, याच देवाने मला XL6 car, म्हणजे एक स्वप्न माझं, म्हणजे जे स्वप्न मी बघायचो लहानपणी की आपली पण स्वतःची कार असावी, आपलं पण स्वतःचं, म्हणजे असं स्वतःच्या जीवावरती, वडिलांच्या वगैरे फॅमिलीच्या कुटुंबाच्या जीवावरती नाही, तर एक स्वतःच्या जीवावरती म्हणजे काहीतरी करायचं, हेच या देवाने मला दिलं.
अच्छा. हो. आत्तापर्यंत तू अनेक रील्स बनवल्यात आणि एका रील्स म्हणा किंवा एक व्हिडिओची तुझ्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. सेकंद घाटामध्ये जसं सेकंद काउंट होतात बघ, खालनं गाडी वरती पडल्यावरती झेंडा पडस तोपर्यंतचे सेकंद काउंट होत.
येस येस, सेकंड काउंट होतात.
आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये किंवा बिनजोडच्या मैदानामध्ये असं डिजिटली किंवा टेक्निकली स्पीड कळत नाही, तो व्हिडिओवर आपण कॅल्क्युलेट करतो. अशी एखादी व्हिडिओ बनवता येईल का की ज्याच्यात या शर्यत क्षेत्रातल्या देवाचा कोहिनूर बकासूरचा आपल्याला स्पीड चेक करता येईल? कारण कसं असतं, बऱ्याचदा आपण म्हणत असतो की बकासूरचा वेग याचा अंदाज आजवर कोणालाच लागलेला नाही. तर अशी एखादी व्हिडिओ तुला बनवता येईल का?
बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण की आज तुम्ही जो क्वेश्चन मांडला आहे हा प्रथम म्हणजे जो पण म्हणजे जे पण क्रिएटिव्ह असतील, रील्स करणारे असतील, हा म्हणजे त्यांच्यासाठी एक नवीन आव्हान आहे आणि एक आज माझ्यासाठी नवीन आव्हान आहे.
हां
आज सर्वजण मला बोलत आले की असा व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव, हे बनव, ते बनव. ते मी आत्तापर्यंत करत आलो, पण पुढच्या मैदानात मी जेव्हा बकासूरसोबत जाईल तेव्हा माझ्या डोक्यामध्ये हा क्वेश्चन नक्कीच असेल.
हां
माझ्याकडे एक छोटा म्हणजे एक Insta360 camera आहे, जसं की तुम्ही सोन्याचा व्हिडिओ बघितला असेल, जेव्हा मी त्या जोकाडला तो कॅमेरा लावून त्या दोघांचा पळ दाखवलेला, पाय कसे पडतात सोन्याचे ते दाखवलेलं.
हां हो, सोनं हो
पण आता जो तुम्ही क्वेश्चन मांडला की आपल्याला किती सेकंदमध्ये झेंड्यापासून जेव्हा बकासूर सुटतो आणि निकालापर्यंत किती सेकंदमध्ये जातो, हा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा टाकेल बकासूरचा मैदानातला, त्या मैदानातल्या व्हिडिओमध्ये नक्कीच तो व्हिडिओ तुम्हाला पर्सनल कोलॅबरेशन केलेला असेल आणि याचं श्रेय सगळं तुम्हाला असेल.
हो नाही सर, हे बघा, मी अगोदर पण सांगितलेलं आहे, आत्ता पण सांगितलेलं आहे. खरं तर मी स्वतः या विषयाकडे यायचं किंवा खरं कारण आज मी सगळ्यांसमोर सांगतो, आज बैलपोळ्याचा सोहळा आहे, म्हणजे फॉलोअर्स मिळावे, सबस्क्रायबर्स मिळावे, चॅनल वाढावा, या गोष्टीसाठी मी कधी प्रयत्न केला पण नव्हता. यूट्यूब या कन्सेप्टवरती किंवा इंस्टाग्राम या कन्सेप्टवरती तुम्ही अनेकदा पाहत असाल की एक लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. ह्या मी गोष्टीला कधीच मान्यत नाही, म्हणजे मानत नाही.
मानत नाही.
कारण त्याचं जेन्युअन कारण असं आहे, कारण तुम्ही जसं शून्यातून या क्षेत्राकडे वळला होता किंवा या देवाला इन्स्पायर होऊन या क्षेत्रात आला होता, माझंही थोडीशी कन्सेप्ट तशीच आहे. मी पण तसंच इकडं वळलो होतो. म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेला मी स्वतः आहे, पण मला कधीच वाटलं नव्हतं की मी असं शर्यत, बैलगाडा शर्यत पाहिल किंवा असं इथपर्यंत आपण येऊ.
तर याच्या मागं बॅकग्राऊंड तेच होतं की आपलं त्याच्यावरती असणारं प्रेम, त्याच्यामुळं आम्हाला ती व्हिडिओ तुमच्याकडनं का पाहिजे याचं जेन्युइन कारण काय माहिती आहे का? कारण जसं सेकंदाच्या घाटात पटकन कळतं की कुठली गाडी किती सेकंदात गेली तर त्याचा स्पीड काय होता.
Yes yes
तर हा डिजिटली स्पीड त्या गाडीचा आणि या शर्यत क्षेत्रातील देवाचा आम्हाला का पाहायचा आहे, कारण हा सध्याच्या घडीला एकमेव नंदी असा आहे की जो गाडी बांधून सतत पळतोय, त्यामुळं त्याचा जो जेन्युइन स्पीड आहे तो तर आम्हाला कळतच नाही आहे.
yes
म्हणजे तुमच्या टेक्निकली किंवा फोटोग्राफीमधनं तो जर कळला तर तो एक इतिहासात रेकॉर्ड राहील.
नक्कीच तुम्हाला मी म्हणजे जसं की आता सांगितलं की नवीन आव्हानाला आपण म्हणजे बोलतो एक चॅलेंज असतं, ते पूर्ण करायचं असतं आणि एक लोकांसमोर म्हणजे जी तुमची अपेक्षा आहे तीच इतर लोकांची असेल, तर नक्कीच आम्ही प्रयत्न करेल. आणि जसं की तुम्ही मला सांगितलं की मला याचं श्रेय नको, एक छोटंसं उदाहरण देईल मी तुम्हाला. मला म्हणजे जो आपल्याला म्हणजे एक लहान असू दे किंवा मोठा असू दे, जे ज्यांच्याकडून पण आपल्याला ज्ञान भेटतं, जे ज्ञान आता तुम्ही मला सांगितलं की RD असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, मी पण त्या आवडीने का करतो, कारण की मला जे तुम्ही टास्क दिलाय तो मला पूर्ण करायचा आणि ज्या ज्या म्हणजे जे कोणी मला त्या गोष्टीसाठी श्रेय दिलं तर त्यांना एक म्हणजे लोकांना कळू द्या की हे हे यांनी यांनी म्हणजे असं असं करायला सांगितलं, किंवा आपण मी जे माझ्या आयडीवरून व्हिडिओ टाकणार, जे तुम्हाला कोलॅबरेट करणार, कारण त्याचं श्रेय ते तुमचं आहे. म्हणजे ते एक बोलतो आपण की एक कंटेंट असतो व्हिडिओमध्ये, तर कंटेंट रायटरला आपण जे मेन्शन्स करतो ते त्याचं म्हणजे श्रेय तुमचं असणार.
ठीक आहे, ते तुमच्या मनाचं मोठेपण झालं, या खेळाचं मोठेपण झालं, या खेळावरचं तुमचं असणारं प्रेम झालं. पण या कन्सेप्ट मागचं म्हणजे मेन कारण असं आहे की जर हा व्हिडिओ तुमचा म्हणजे हा प्रयत्न तुमचा जर सक्सेस झाला तर आपल्याला अनेक नंदी जे आहेत ना, तर तो पुढच्या वेळेस तुम्ही प्रत्येक नंदीचा व्हिडिओ त्या पद्धतीत घेऊ शकता. म्हणजे खरंच आपल्याला कळेल की कुठली गाडी किती स्पीडमध्ये पळते. जसं क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये आपण फास्टर बॉलरचा स्पीड वगैरे बघतो बघा की फास्टेस्ट कोण, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्यातून प्रामुख्याने कळून जाईल.
येस येस सांगायला झालं तर बैलगाडी क्षेत्र आता खूप म्हणजे खूप उंचावरती गेले आहे. लोकांना माहीतही म्हणजे वाटलंही नव्हतं की हे क्षेत्र म्हणजे साता समुद्रा पार जाईल. आणि आता जसं की बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिले पूर्वी लाईव्ह नव्हतं, तसं आता लाईव्ह आलं आहे.
हां,
त्यानंतर पूर्वी ड्रोन नव्हते, निकालाचे म्हणजे जे निकालामध्ये प्रॉब्लेम्स व्हायचे, तर आता आधुनिक टेक्नॉलॉजीनी जे ड्रोन्स आलेत, काही कालांतराने तुम्ही जी तुमची जी संकल्पना आहे की कुठली गाडी किती सेकंदमध्ये म्हणजे पोहोचते, तर ती संकल्पना पण नक्कीच येईल या क्षेत्रामध्ये.
पाच.
आणि माझ्या म्हणजे मी जो व्हिडिओ बोलताय तुम्ही, जो मी जो कॅमेरा लावेल, तर त्या गोष्टी म्हणजे ते सांगायचं झालं तर कसं असतं, जो आपण बैलगाडीला कॅमेरा लावतो तर त्या कॅमेऱ्याची पण एक रिस्क असते की त्या कॅमेराने बैल तासामध्ये जाऊ शकतो, त्यानंतर काही होऊ शकतं, कॅमेऱ्याला दुखापत नुकसान होऊ शकते. तर प्रत्येक गाडा मालक जो की म्हणजे गट पास होऊ द्या, सेमी पास होऊ द्या, नंतर तुम्ही करा. मग ते एक मनात त्याची भीती असते आणि आपल्या पण मनात एक भीती असते की आपण कॅमेरा लावतोय, आपल्या कॅमेऱ्यामुळे त्यांचं नुकसान झालं तर कसं होईल. पण एक प्रत्येक गाडा मालक म्हणजे असं कोणी कॅमेरा वगैरे लावून देत नाहीत आणि जर फेरा असेल तर नक्कीच देतात, कारण फेऱ्यामध्ये म्हणजे असं काय नसतं. पण शक्यतो जे जी म्हणजे जी पण गाडी माझ्या मनात असेल त्या मालकाला मी नक्कीच म्हणजे सांगेल की मला म्हणजे मी रिक्वेस्ट करेल त्यांना की एक मला या गाडीचा म्हणजे किती सेकंदमध्ये ही गाडी पोचते, या गाडीचा मला टाईम म्हणजे रेकॉर्ड करायचा.
नक्कीच तो प्रयत्न तुमच्याकडनं होईल अशी अपेक्षा आहे, कारण बैलगाडा शर्यत क्षेत्रातील या देवासमोर जी जी गोष्ट आपण मागतो तो आजवर आहे की ते पूर्ण झालेलं आहे. आणि एक गोष्ट आणखी तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुमचं आणि बकासूरच्या टीमचं किंवा त्याच्या मालकांचं किंवा शर्यत क्षेत्रातील या देवाचं बॉन्डिंग कसं आहे?
नक्कीच या क्षेत्रामध्ये बकासूरच्या टीमचा खूप मोठा हात आहे.
हं,
मगाशीच मी सांगितलं की मला मैदानात घेऊन जाणारा आपला भाऊ म्हणजे इथलाच म्हणजे मोहिलचाच मित्र आहे, चांदेरे करून सुसगावमधलाच आहे.
हं,
म्हणजे त्याला मी नाही विसरू शकत. आजपर्यंत सगळ्या मुलाखतीमध्ये सगळ्यांची नावं घेतली पण त्याचं नाव घेतलं नाही, कारण म्हणजे जो मला मैदानामध्ये घेऊन गेला, त्यानंतर या गोट्यापर्यंत घेऊन आला, म्हणजे असे छोटे मोठे माझे मित्र म्हणजे भावासारखेच आहे तो.
हं, हं,
त्यानंतर जो म्हणजे मला इथपर्यंत घेऊन आला, तर यामध्ये सगळ्यात मोठा हात म्हणजे बकासूरच्या टीमचा असेल.
हं, हं,
कुठेही जाऊ दे, मैदानामध्ये जरी त्यांच्या नकळत किंवा त्यांच्यासोबत नाही गेलो तरी मैदानात गेल्यावरती आवाज देणार सगळी, म्हणजे जे पण कोणी टीम असेल, आता नावं एकाएकाची घेता नाही येणार, पण संपूर्ण टीम म्हणजे एक बॉन्डिंग असं झालं की भेटलो रे भेटलो की RD एक फोटो घे, RD एक व्हिडिओ घे, RD candid photo आहे, म्हणजे असं एक त्यांची एक इच्छा असते की फोटो RDने काढावा.
हं. अच्छा.
तर सगळ्यांचे म्हणजे संपूर्ण बकासूरच्या टीमचे फोटो मी म्हणजे स्वतः क्लिक करतो आणि त्यांना पण एक आवड असते की असा फोटो काढावा, तसा फोटो काढावा, तर एक चांगल्या प्रकारे त्यांचे फोटोज मी क्लिक करतो.
जस्ट मागं जाईल एक 10-15 दिवसापूर्वीची एक रील, मोहिल शेठ बकासूर, आणि ती बहुतेक तुम्ही क्रिएट केली होती, तर त्या रीलविषयी काय सांगाल?
<laughs> मोहिलला असं काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणजे लोक नॉर्मल म्हणजे असं बैलासोबत गोंजरताना वगैरे व्हिडिओ काढतात, त्यावरती प्रेमाचं सॉन्ग टाकतात, पण मोहिलचं म्हणजे असं काहीतरी वेगळं हवं आहे.
हं, हं, हं,
म्हणजे त्याला असं सांगितलं नव्हतं मी आपल्याला असं असं व्हिडिओ करायचा आहे.
हं.
मुंबईवरून पुण्याला यायला निघालो, असंच एक्सप्रेसला म्हणजे काय सुचत नव्हतं, तर काहीतरी कंटेंट आठवावा आठवावा म्हणून एक असंच डोक्यात आलं की एक सूरज चव्हाण म्हणून आपला म्हणजे एक कलाकार आहे, तर त्यांनी एक असाच एक व्हिडिओ बनवला, म्हणजे एक बाबा लग्नाला मुलगी बघायला जातोय, त्यानंतर म्हणजे ज्या ज्या काही असतात म्हणजे मुलगी बघताना, घरातून निघताना, त्यानंतर गाडीत बसताना हातात पुष्पगुच्छ, त्यानंतर जसं की तो पुढे स्वप्न असतं त्याचं, म्हटलं एक आपण प्रेक्षकांना असं एक
हो. हां, हां, हां. हं, हं.
सरप्राईज देऊया की एक मोहिलचं लग्न ठरलं आणि मोहिल मुलगी बघायला जातोय. आता सर्वांना माहिती आहे की मोहिलचं असणार लग्न, तर उत्सुकता असते बाबा नक्की कोण आहे मुलगी किंवा काय आहे.
देव असणारच.
तर असा एक कंटेंट तयार केला आणि <laughs> व्हिडिओ अपलोड केला.
पण मी स्वतः सांगतो, तुम्ही खूप रात्री ती व्हिडिओ पोस्ट केली होती.
येस.
जोपर्यंत शर्यत क्षेत्रातला हा देव दिसला नाही ना, तोपर्यंत मी तर कॉंग्रॅच्युलेशन्स मेसेज टाईप पण करायला घेतला होता. पण जसं पुढं देव दिसला ते तर आम्हाला ते कळलं की तुम्ही त्या व्हिडिओमध्ये ट्विस्ट दिला आहे. पण ती खऱ्या अर्थाने तुमची एक आयडिओलॉजी होती किंवा उत्कृष्ट संकल्पना होती. धन्यवाद.